आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA news. आवाज तुमचा, ताकद आमची.
संस्कारशील पिढी उद्याचा समाज घडवू शकते-विजयालक्ष्मी आबिटकर. शालेय जीवनात मुलांना अभ्यासाबरोबरच संस्कारही तितकेच महत्त्वाचे आहेत. संस्कारशील पिढीच उद्याचा समाज घडवू शकते, असे धडे देणाऱ्या शाळाच उज्ज्वल भवितव्य घडवू शकतात. रेडियंट स्कूल हे यापैकीच एक आहे, असे प्रतिपादन विजयालक्ष्मी प्रकाश आबिटकर यांनी केले. त्या कोदवडे, तालुका राधानगरी येथील रेडियंट स्कूलच्या वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ व स्नेहसंमेलनामध्ये बोलत होत्या. समाजाला दिशा देणारे आणि मुलामुलींवर संस्कार करणारे असे स्नेहसंमेलन झाले. परंपरेला बगल देत नव्या धाटणीचे विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम कसे असावेत याचे उत्तम उदाहरण म्हणजे रेडियम स्कूलचा सांस्कृतिक कार्यक्रम. स्त्री भ्रूणहत्या करू नका आणि मुलींनो चुकीचे पाऊल टाकू नका हा संदेश या सांस्कृतिक कार्यक्रमांमधून घेताना उपस्थितांचे डोळे पाणावले. याप्रसंगी मुंबई जुहूचे पोलीस निरीक्षक अमर पाटील म्हणाले, अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमधून शेतकरी कुटुंबातील पाटील बंधूंनी रेडियंट स्कूलचा विस्तार केला. ग्रामीण भागात हव्या असलेल्या शिक्षणाची मुहूर्तमेढ त्यांनी रोवली. भोगावती परिसरासह राधानगरी तालुक्यालाही गरज होती. इंजिनियर, मेडिकल या स्पर्धात्मक शिक्षणासाठी पायाभूत शिक्षण देणारी ही एकमेव संस्था असून त्यांचा दर्जा मुलांच्या निकालातून व यशातून दिसून येतो. याप्रसंगी विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांसह क्रीडा क्षेत्रात राज्य व राष्ट्रीय पातळीवर निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. प्रारंभी संस्थापक व मुख्याध्यापक आर जी पाटील यांनी प्रस्ताविकेतून स्कूलच्या शिक्षणाचे विविध पैलू उलगडले. या शाळेतून केवळ पुस्तकी ज्ञानच नव्हे तर माणूस कसा असायला पाहिजे याचेही धडे दिले जातात. संपूर्ण क्षेत्रात विद्यार्थी चमकण्यासाठी प्रयत्न होतात, असे त्यांनी सांगितले. यावेळी संस्थेच्या उपाध्यक्ष सुषमा पाटील, सचिव राजेंद्र पाटील, संचालक संग्राम निगडे, सचिन पाटील, निवासराव पाटील, गीता पाटील, आशा पाटील यांच्यासह पाटील कुटुंबीय व पालक उपस्थित होते. सचिव राजेंद्र पाटील यांनी आभार मानले. MAHAVRUTTA news मीडियासाठी सहसंपादक पांडुरंग पोवार.
MAHAVRUTTA news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.